एकोणीसशे नव्वद साली हितेंद्र ठाकूर आमदार झाले त्यावेळी वसईतील एक लाख लोकसंख्येसाठी दररोज केवळ साठ लाख लिटर पाणी मिळायचे आणि आज लाख लोकसंख्येसाठी आहे प्रतिदिन त्रेचाळीस करोड लिटर पाणी बहुजन विकास आघाडीच्या भागीरथ प्रयत्नांची ही गाथा प्रत्येकाच्या दारी अंडी जणू गंगा जाता एकोणीसशे एक्याण्णव साली सुरू झालेल्या उसगाव पाणी पुरवठा योजनेमुळे एकोणीसशे शहाण्णव पासून प्रतिदिन दोन करोड लिटर पाणी मिळू लागले दोन हजार पाच मध्ये सूर्या फेज एक आणि दोन अंतर्गत वसई विरार मध्ये प्रतिदिन दहा करोड लिटर शुद्ध पाणी आणलं गेलं आणि दोन हजार सतरा पर्यंत सूर्या फेज थ्री मार्फत संपूर्ण शहरभर प्रतिदिन दहा करोड लिटर पाणी पुरवलं गेलं त्यानंतर दोन ते दोन दरम्यान एम एम आर डी एच्या प्रकल्पातून सुमारे 20 करोड 40 लाख लिटर पाण्याची सुविधा वसई विरार आणि आजूबाजूच्या गावांसाठी केली गेली अमृत अभियाना अंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर पाईपलाईन जाळं अंथरण्यात आलं असून सतरा जलकुंभ उभारले गेले आहेत आगामी अमृत अभियान दोन मध्ये पाचशे अठ्याहत्तर किलोमीटर पाईपलाईन आणि दहा नवीन जलकुंभ तयार होणार आहेत या सर्व योजनांमुळे एकोणीसशे नव्वद मध्ये जिथे साडेतीन लाख लोकसंख्ये मागे साठ लाख लिटर पाणी म्हणजे प्रतिमाशी सुमारे सतरा लिटर पाणी मिळायचं तिथे आज तीस लाख लोकसंख्ये मागे त्रेचाळीस कोटी लिटर म्हणजे प्रति माणशी सुमारे एकशे त्रेचाळीस लिटर पाणी याला आहे प्लॅनिंग आगामी काही वर्षात वसई विरारला पाणी पुरवठ्यात मोठी वाढ मिळणार आहे देहर्जी प्रकल्पातून एकोणीस कोटी लिटर खोसलपाडा एक आणि दोन प्रकल्पातून सात पॉइंट एक कोटी लिटर आणि सुसरी प्रकल्पातून अठरा कोटी लिटर कामण प्रकल्पातून सात कोटी लिटर अशा एकूण एकावन्न कोटी दहा लाख लिटर पाण्याची दररोज उपलब्धता होणार आहे या सर्व योजनांमुळे भविष्यात प्रतिदिन करोड लिटर पाण्याची तरतूद होणार आहे ठाकूर आणि बहुजन विकास आघाडीच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वामुळे वसई आणि पालघर मधील शंभरहून अधिक गावांना शुद्ध पाणी मिळत आहे हेच आहे जलसुरक्षेचं अभिवचन आता जलसुरक्षा प्रत्येकासाठी एकच ध्यास बहुजन विकास